PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
साखरवाडीतील कामगारांनी स्थापन केलेलं श्री गणेशोत्सव मंडळ, की ज्या गणेशोत्सव मंडळाला गेले 90 वर्षाची परंपरा आहे. सन 1933 साली सुरू झालेला श्री गणेशोत्सव मंडळ तत्कालीन व्यवस्थापन आपटे कुटुंबीय यांच्या सपोर्टनं आणि यांच्या माध्यमातून त्यावेळच्या कामगारांना एक उत्तम प्रकारचा उपक्रम राबवून श्री गणेशोत्सव मंडळ स्थापन करून श्रींची मूर्ती स्थापन केली व 10 दिवस एक कार्यक्रमांची, एक उत्तम प्रकारच्या कार्यक्रमांची निर्मिती अथवा आयोजन केले. त्यात प्रामुख्यानं व्याख्यानं, करमणुकीचे कार्यक्रम, कामगारांच्यातले असणारे विविध गुण, त्यापैकी विविध प्रकारचे खेळ, व्हॉलीबॉल, कबड्डी, रस्सीखेच, क्रिकेट आणि ज्या महिला कर्मचारी होत्या त्या महिला कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा खेळ उत्तम प्रकारचे आयोजन करून कारखान्यातील कामगारांच्यामधील असणारं वातावरण एकदम उत्तम ठेवण्याचं काम या गणेशोत्सव मंडळाच्या ह्याच्यातून केलं जात असे. ही परंपरा आपटे कुटुंबियांच्या नंतर दी फलटण शुगर वर्क्स नंतर त्यांचंच परत आपटे अमालगमेशन झालं. आपटे अमालगमेशनच्या काळातसुद्धा ही परंपरा सातत्यानं सुरू राहिली. त्याच्यानंतर आपटे अमालगमेशनचं न्यू फलटण शुगर वर्क्स झालं. त्यावेळी शेतकरी आणि आपटे कुटुंब यांच्या भागीदारीत हा कारखाना परत सुरू झाला आणि त्यात पुन्हा एकदा गणेशोत्सव मंडळानं आपली भूमिका बजवत कामगारांना याच्यात आणखी वाढ करून उत्तम प्रकारची व्याख्यानं, उत्तम प्रकारचे करमणुकीचे कार्यक्रम, उत्तम प्रकारचे मार्गदर्शन सूचक कार्यक्रमांची नियोजन आणि आयोजन केलं. तसेच त्यानंतर न्यू फलटण शुगर वर्क्सनंतर आज श्रीदत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही व्यवस्थापन इथं आलं. त्यांच्या पण माध्यमातून, त्यांच्या पण सहकार्यानं श्री गणेशोत्सव मंडळ श्रीदत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड हे सुद्धा उत्तम प्रकारचे नियोजन केलं. यंदा त्यांनी अष्टविनायक या गणपतींचा उत्तम प्रकारचा देखावा केला. तसेच विविध खेळांचं, विविध प्रकारच्या क्रीडा स्वरूपांचं पण आयोजन केलेलं आहे. वेगवेगळ्या कला क्षेत्रातील लोकांचे पण करमणुकीचे कार्यक्रम पण त्यांनी नियोजन केलं आहे. अशा प्रकारच्या अखंड परंपरा असलेल्या या गणेशोत्सव मंडळाची ही अशीच परंपरा पुढं पण चालू राहो अशी मी सगळ्या कामगारांच्या वतीनं अपेक्षा करतो आणि या गणपतीचा शुभ आशीर्वाद सदैव आमच्यावर म्हणजे आमच्या सर्व कामगार बंधूंच्यावर अखंड राहावा ही पण मी श्रींच्या चरणी प्रार्थना अर्पण करतो. धन्यवाद.
आज श्री दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे कामगार आणि इथून मागचे कामगार यांनी हा गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात जवळजवळ 90 वर्ष हा गणेशोत्सव सादर केला जातो. ह्या कार्यक्रमासाठी दी फलटण शुगरपासून दत्त इंडियापर्यंत सर्व कामगारांनी अतिशय हिरारीने भाग घेऊन हा गणेशोत्सव चालू केला आहे आणि तसाच चालू राहील. ह्या गणेशोत्सवामध्ये विविध क्षेत्रातील नामवंत कलाकार यात कार्यक्रम सादर करून गेलेले आहे आणि या गणेशोत्सवामध्ये अतिशय चांगली व्याख्यानमाला भरवली जाते आणि या गणेशोत्सवाचं जे मंडळ आम्ही दरवर्षी जे स्थापन करतो ते सर्व मंडळ आणि सर्व कामगार हिराणीने भाग घेऊन सर्व गणेशोत्सव संपेपर्यंत आणि तसाच वर्षभर हा कार्यक्रम चतुर्थीच्या निमित्तानं साजरा केला जातो. आणि याच्यात कुठल्याही कामगाराचे मतभेद आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही. आजचा जर या वर्षीचा अष्टविनायकाचा देखावा जर गणेशोत्सव मंडळांनी सादर केला आहे तो बघण्यासारखा आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी व कामगार बंधूंनी आपल्या सर्व कुटुंबासह एक वेळ अवश्य गणपती मंडपाला भेट द्यावी आणि याच्यात सांस्कृतिक कार्यक्रम आणि कीर्तन, भजन आणि करमणुकीचे कार्यक्रम ठेवले जातात. यासाठी कामगारांचे अर्थसहाय्य भरपूर असते. तसेच आत्ता जे दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांचंही भरपूर सहकार्य आणि याचा कार्यक्रम केला जातो आणि ठराविक वेळेतच हा गणपती मंडप आणि या गणपती मंडपातील सर्व कामगार सभासद याला आणखीन भव्य रूप देतील एवढंच बोलतो आणि थांबतो.
श्री गणेश मंडळ sakharwadi, Shri Datta India private limited. हो, आजपर्यंत मला या सर्व कामगारांनी व माझ्या साथीदारांनी मला सेवा करायची सगळ्यांना मला हे दिले, साथ दिली. हो, त्याबद्दल सगळ्यांचा मी आभारी आहे.